Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चौथ्या फेजमधल्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि महाराष्ट्रातली एक प्रतिष्ठेची जागा म्हणजे बीड लोकसभेची जागा, ज्या जागेमुळे देशभरामध्ये या जागेची चर्चा आहे आणि त्याचं कारण आहे गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या pankaja munde यावेळेला रिंगणात आहेत. त्यांच्यासाठी आता छत्रपती उदयनराजे भोसले यांनी इथे सभा घेतली. हे युसुफ वडगाव गाव आहे, ज्या गावामधून खरं तर गोपीनाथ मुंडे हे सुद्धा प्रचाराची सांगता करायचे आणि ही प्रचार सभा संपल्यानंतर आपण इथल्या गावकऱ्यांशी, लोकांशी बोलणार आहोत. काय त्यांचं मत आहे, नेमकं त्यांना कुठल्या मुद्द्यावरती ते मतदान करणार आहेत, pankaja munde यांच्या भाषणाबद्दल काय वाटलं आणि आत्ताचा जो प्रचार चालू आहे एकूण त्या प्रचाराबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे. भाषण ऐकलं का बाबा?
ऐकले की.
काय वाटलं भाषण ऐकून?
चांगलं वाटलं ना.
काय काय विचार झाला का पक्का?
हो.
काय?
कमळाच्या फुलाचा.
अच्छा, काय काय मिळालं 5 वर्षात?
पगार मिळाली.
हा, 6,000 रुपये.
हो.
अजून?
नाही काय.
अच्छा, ठीक आहे. अजून काय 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 मुद्दे आहेत, काय काय मुद्दे होते तुमचे?
आता की मागचं सरकार होतं, कोणी म्हणतं सुविधा झाल्या नाहीत.
हा, काय काय सुविधा झाल्या नाही?
सुविधा झाल्या म्हणजे कशा, 6,000 पहिले भेटत होतं, आता 12,000 रुपये भेटायला लागले.
हा हा
12,000 भेटले, नंतर मग राशन फुकट भेटायला लागलं आणि शेतकऱ्याला पण पिकाला भाव नव्हता.
हा
आता पाऊस काळच कमी होता, त्यासाठी आमच्याकडे पाऊस काळ कमी आहे.
हा
पाऊस काळ जर झाला तर हे पीक हे होतंय.
हा हा हा
आता एक व्हायला पाहिजे. ते म्हणतात पाणी आणलं, पाणीच आमच्याकडे आणलं तर आम्हाला भरपूर हे होईल.
अच्छा, सोयाबीनला भाव मिळाला नाही, पिकाला भाव या सरकारने दिलाय, खरं आहे का ते?
हा, खरंय खरंय. आता पीकच कमी होतं, त्याच्यामुळे भाव कमी व्हायचा.
अच्छा, जीएसटीचा मुद्दा तुम्हाला भेडसावतो का?
नाही भेटत.
नाही नाही, जीएसटी मुळे तुम्हाला तुमच्या खतांवरती बियाणांवरती जीएसटी लागतो, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
नाही, जीएसटी लावतात की.
लावतात.
होय,
अच्छा, मग त्याच्याबद्दल तुमची काही मागणी आहे का?
जीएसटी लावाय नाही पाहिजे, लावाय नाही पाहिजे.
अच्छा, लावायला नाही पाहिजे. अच्छा, महाराष्ट्रामध्ये हे बाबा जे आहेत, मी अख्खं भाषण त्यांनी इथं बसून ऐकलंय आणि भाषणाच्या आधीपासून ते इथं होते. बाबा, काय मग कसं वाटतंय राजकारण आता महाराष्ट्रातलं?
महाराष्ट्र राजकारण काय नुसतं येड्याचं आहे, खालीवरी सगळं.
हा, का बरं?
कारण लोकांनी निवडून द्यायचं आणि त्यांनी इकडं तिकडं पळायचं, मग जनतेनं कुणावर निर्णय टाकावा?
हा हा हा
त्याच्यामुळे संभ्रमात आहे लोक,
अच्छा, विश्वास बसत नाही का आता?
कारण ही लोकच स्थिर नाहीत ना निवडून आलेले.
हा, आता आता कळा, आता माहिती तरी आहे का कोण कुठे गेले?
अहो माहिती आहे, ह्यांनी जे घटक पक्ष वेगळे वेगळे केले त्याचा परिणाम जनतेला भोगावा लागायला ना.
हा हा हा
आज महागाई कुठल्या कुठे गेली,
हा
आज भीषण परिस्थिती ना, पाण्याचा प्रश्न, ह्याच्याकडे ह्यांचं लक्ष नाही, फक्त स्वार्थाकडे लक्ष आहे पुढारी लोकांचे,
हा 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 अच्छा, सत्ता येण्यासाठी लक्ष त्यांचं.
बस सत्याशिवाय काही नाही.
मग आता कसं करणार यावेळेला?
शेवटचा काय समजा मोदी सरकार येणार, त्याचा काय सवाल नाही, परंतु या लोकांनी स्थिर राहिलं तर, आणि स्थिर नाही राहिलं तर शेवटला काय जनता येईल, लोकांना आपलं गुमवायचं निवडून यायचं.
हा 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 अच्छा, महागाईचा फटका बसतो का? काय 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 महाग झाले?
आता पेट्रोल महाग झालंय, साखर महाग झाले, गोडं तेल महाग झालंय, राखेल नाही, साखर नाही कोपनला.
हा
हे फुकटचं तांदूळ वाटते तर ते आपलं गहू बी बंद केले.
बंद केले का?
गहू कुठं 4 किलो, पहिले पूर्ण गहू देत होते ना.
किती पुरतेत का 4 किलो?
आता नावेलाच आहे, चालवावंच लागतंय.
अच्छा, आणि मग ते सोयाबीन कपास काय झालं का नाही यावेळेला?
सोयाबीनला तर भाव नाहीच, शेतकरी चारी मूल्याचीच झालाय.
हा, अच्छा,
फक्त ही काय भीक नको आवर पण कुत्रा आवर म्हणून काम झालंय.
हा,
हे फक्त पगारी द्यायचे आणि लोकांनी नादी लावायचं.
अच्छा, पगारी म्हणजे तेच.
त्याच्यापेक्षा भाव जर वाढविले, पगारी देऊ नका पण धान्याला भाव द्या ना, त्याच्यामध्ये लोक समृद्धी होतील ना.
हा हा हा, अच्छा अच्छा, ठीक आहे. आता मुद्दा असा आहे,
पगारीला काय करायचंय? अहो 7,000 रुपये क्विंटल सोयाबीन झालं, हरभरा 7,000 रुपये क्विंटल झालं, तर ह्या त्यांच्या 6,000 आणि 5,000 काय उशी बसते?
बरोबर आहे. तरुण तरुण पोरं इथं म्हणतात बाबांना पगार घेऊ नका. बाबांनी मुद्दा सांगितलाय की जर भाव वाढले तर पगाराची गरजच भासणार नाही शेतीला. काय म्हणले?
सोयाबीनला भाव पाहिजे फक्त, फक्त आमच्या मालाला भाव द्या, आम्हाला तुमचा एक रुपया देखील नको तुमचं अनुदान.
हा हा,
हा, मालाला भाव द्या फक्त.
अच्छा अच्छा, मालाला भाव पाहिजे.
हो,
पण आता पंकजाताईंचं भाषण तुम्ही बघितलं का, ऐकलं ना?
ऐकलं की
पंकजाताई म्हणले की फार जातीपातीचं राजकारण चालू झालंय जिल्ह्यात, असं झालंय का?
राजकारण चालू आहे, चालू आहे, पण फक्त आम्हाला शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोलायचे.
हा, अच्छा,
हा, आमच्या शेतीमालाला फक्त भाव द्या, तुम्ही आम्हाला एक रुपया देऊ नका अनुदान आम्हाला.
हा, जातीपातीचं राजकारण चालू झालंय बाबा म्हणतात पंकजाताई.
जातीपातीचं राजकारण तर चालू झालंयच ना.
हा हा
नसलेलं आरक्षण, ह्याला आरक्षण, त्याला आरक्षण, त्याला आरक्षण, प्रत्येकाला आरक्षण पाहिजे.
हा,
अखेर कोटा जी लिमिटमध्ये दिला आहे त्याच्या पुढे तर जाता येत नाही यांना. जी घटना करता घटना बाह्य करता येत नाही का? सुप्रीम कोर्ट बी करू शकत नाही. ही फक्त आश्वासनं द्यायची. तर आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही आम्हाला देऊ. नोकऱ्या किती लोकांना येतात? 14 पासून आहे का नोकरी कुणाला? किती सुशिक्षित बेकार पडले तर?
किती आहेत गावात आपल्या?
अहो गावात, आमच्या गावाचा विषय सोडून द्या, कमीत कमी 500 पोरं पडले तर D.Ed B.Ed हा शिकलेले.
अच्छा, शिकलेली.
14 पासून शिक्षक भरती नाही किंवा कोणतीच भरती नाही. काय उपयोग आहे? नुसता आश्वासनाचा खेळ आहे.
अच्छा, पण जातीपातीचं राजकारण बंद झालं पाहिजे असं वाटतं का? पंकजाताई पण म्हणाल्या, अहो थांबा ना, थांबा ना, थांबा ना, तुम्ही सगळ्यांना घेणार. हा, जातीपातीचं राजकारण बंद झालं पाहिजे, जातीपातीवरती मतं मागितलं, विकासाच्या मुद्द्याकडे बघितलं जात नाही म्हणतात पंकजाताई.
जातीपातीचं राजकारण जर करायचं म्हणलं, आजपर्यंत मुंडे साहेबांनी कधीच कोणतं जातीपातीचं राजकारण केलं नाही. मुंडे साहेबांनी आजपर्यंत प्रत्येक कुठल्या जातीचा असेल, धर्माचा असेल, मराठा समाजाचे आजपर्यंत त्यांनी बरेच पुनर्वसन केले. आपल्याला जर पाहायचं असेल तर प्रकाशराव सोळंके असतील, अमरसिंह पंडित असतील, सुरेशराव धस असतील, विनायकरावजी मेटे असतील, आणि इकडे जर बघितलं तर भीमराव धोंडे, विजयसिंह पंडित या सर्वांचं जर त्यांनी जर त्यावेळेस मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं असतं तर यांचं पुनर्वसन झालं नसतं, हे आमदार सुद्धा होऊ शकत नव्हते. त्या पद्धतीनं जातीपातीचं राजकारण व्हायला नाही पाहिजे, पण आता सध्या जातीपातीच्या राजकारणावर जास्त भर दिला जातोय. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तर सध्या चालू आहे.
मग काय फरक पडेल का जातीपातीचं राजकारण चालू आहे, फरक पडेल का? काय काय वाटतंय? कारण पंकजाताई त्यांच्या भाषणात सगळं त्याच्याबद्दलच बोलतात जास्तीत जास्त.
नाही, असा विशेष काही फरक पडणार नाही, कारण हे इलेक्शन जातीपातीवर होऊ शकत नाहीये, कारण विकासावर इलेक्शन झालं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
हा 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 अच्छा, पण यावेळच्या भाषणांमध्ये त्यांच्या तेच दिसतंय की बाबा सगळेजण लोक आता पलीकडचे उमेदवार जे आहेत, विरोधी उमेदवार, ते जातीवरती मतं मागतायत आणि ते करू नका म्हणून पंकजाताईंनी आता उदयनराजे भोसलेंना पण त्यांनी त्यासाठी आणलं ना की बाबा जातीपातीचं राजकारण करू नका.
बीड जिल्ह्याचं इलेक्शन ॲक्च्युली विकासाच्या मुद्द्यावर झालं पाहिजे, जातीपात हा मुद्दाच ना होऊ शकत नाहीये.
अच्छा, विकासाचे कुठले कुठले मुद्दे आहेत? काय काय मुद्दे आहेत विकासाचे?
सर, आतापर्यंत जातीपातीचं इलेक्शन आमच्या बीड जिल्ह्यात कधीही झालं नाही, कारण प्रत्येक इलेक्शनला वेगळ्या जातीचा उमेदवार निवडून दिलेला आहे ह्या बीड जिल्ह्यानं. आतापर्यंत ह्याचे असं काही आहे की बुरांडे का लिंगायत असताना सुद्धा त्यांना दिलेले आहे, त्याच्या आधी बाहेर जिल्ह्यातून आलेल्या लोकांना सुद्धा ह्या जिल्ह्याने निवडून दिलेले आहे. आतापर्यंत कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, पण असं वाटतंय की यावेळेस काही लोकांना जातीचा आधार घ्यावा लागायला निवडून येण्यासाठी, म्हणून ती जाणून बुजून जातीचं विष पेरलं जायले. निश्चितच ह्या बीड जिल्ह्यात आमचा नंबर एकदम त्यांना समजतंय, त्याच्यामुळे ते जातीला भुलणार नाहीत आणि निश्चित विकासाला मतदान ते करतील.
ठीक आहे, अजून काही विकासाचे काय मुद्दे आहेत? तुम्हाला काय वाटतंय, काय कुठल्या गोष्टी व्हायला पाहिजेत बाबा?
सगळंच चांगलं आहे आणि काय व्हावं लागतंय? ज्वारीला भाव आहे आणि 3000 आहे आणि सोयाबीन काय पहिली 2000च होती, आता का मागल्या 5-6 वर्षामध्ये
किती भाव मिळाला ज्वारीला? कधी होती 2000? किती साली होती? हा, 2014 मध्ये किती होतं सोयाबीनचा भाव?
काय 2022 आहे, मग काय होती? आता काय, आता 4500 आहे, 5000 आहे. जसं जसं ही भाव वागते ती बी भाव वाढतोय.
अच्छा,
मग काय कमी नाही कोणचंच,
बर, अजून कुठले मुद्दे आहेत तुम्हाला वाटतं?
काहीच मुद्दा नाही, सगळंच चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे.
हो,
मग विरोधी म्हणतात की बाबा सोयाबीनला भाव नाहीये.
जातीवाद नाही का, आम्ही मराठी सगळेच मतदान करणार पंकजा ताईला. हो,
मग पंकजाताई म्हणले की असं जातीपातीचं राजकारण चालू झालं, कोण करतंय ते?
काय जागेवर होत आहे ना, काय जागेवर करतात हे असे कोणीतरी करतात, आमच्यासारखे उभा राहून काय बी दुसरं सांगायचं. हो, खरे करीत नाहीत कोणी, खोटं सांगतात. काय गोरगरिबाला पगार माणूस मिळत नाही, त्यांचे पैसे महिन्याच्या महिन्याला मागं पडतात. शेतकऱ्याला जर माणूस एखादा रोजगार लावायचा असला मिळतच नाही, कुठला मिळतोय? त्याचे पैसे भरपूर आले असते. ही पगार आली की दुसरी पगार आलीच, काय कमी? विमा मिळतोय 2000 रुपये महिन्याला मिळते, मग काय कमी?
अच्छा, मग कोण करते जातीपातीचं राजकारण?
सगळं भरपूर आहे.
पंकजाताई म्हणते.
अशी करते
बघा, तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारणाचा काय एवढा काय त्याला काय महत्व मिळणार नाही.
अरे थांबा नाही तर भाषण चालू आहे माझं,
आणि जर जातीपातीचं राजकारण जर होत असतं तर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी प्रकाशदादांना खासदारकीची उमेदवारी दिली होती, बरोबर का?
दम निघत नाही का?
आता आमदार सुरेश अण्णा धस हे पण मराठा समाजाचे आहेत, बरोबर का? रजनीताई खासदार ते पण मराठा समाजाचे होत्या.
आता कोण करते राजकारण?
आता राजकारण हे करणारे आगले बगले कोणी एकमेकाला काय बोलत असतील आणि हे राजकारण जरी कोणी जातीचं केलं तरी या ठिकाणी जातीचं राजकारण काय चालणार नाही. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी 18 पगड जातीच्या लोकांना उभं केलेलं आहे आणि 18 पगड जातीचे लोक त्यांच्या सोबतच आहेत. आता मराठा समाजाचा व्यक्ती तुमच्या समोर बोललेला आहे, त्याच्यामुळे एवढा काय प्रभाव जातीपातीचा या ठिकाणी होणार नाही. या ठिकाणी पंकजताईने पण खूप मोठे मंत्री असताना कामं केलेले आहेत, मुंडे साहेबांनी सुद्धा त्यावेळेस कामं केलेले आहेत. आता भाजपचं सरकार होतं तेव्हा पण कामं झालेले आहेत, त्यामुळे काय एवढा काय खूप मोठा विषय नाही.
ठीक आहे. आता जातीपातीच्या राजकारणाचा परिणाम होणार नाही म्हणतात. थांबा थांब रे. अरे हा, काय तुझं म्हणणं? तू काय शिकलाय मला सांग?
2007 मी ग्रॅज्युएट आहे.
काय काय करतोस तू आता?
दोन सलूनचा धंदा करतोय.
अच्छा, किती तुझा इन्कम किती होतं महिन्याचं?
काय होत असेल 30,000 रुपये होत असेल.
अच्छा, तुझं त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं चालतं, गॅस, लाईट, बीट सगळं?
नाही ना सर चालत.
का बरं?
नाही, माझं कुटुंब मोठं आहे सर.
30,000 रुपये.
मी
किती जण आहेत तुझ्या कुटुंबात?
माझ्या घरामध्ये कमीत कमी 10-15 जण आहेत.
अच्छा, मग ते पण काहीतरी व्यवसाय करत असतील ना?
नाहीत नाही व्यवसाय, काय शेती आहे 5-4 एकर.
अच्छा, मग त्याच्यातून उत्पन्न मिळतंय की नाही?
सर भेटते, पण काय त्या शेतीमालाला काय भाव पण भेटत नाहीये.
अच्छा, किती भाव भेटला लास्ट? तू काय काय लावलं होतं शेतीमध्ये?
शेतीमध्ये सोयाबीन होती.
किती भाव मिळाला?
सोयाबीनला 4000 रुपये भाव आहे आता.
अच्छा, किती कट्टे सोयाबीन आहे?
सोयाबीन घरामध्येच आहे आता पण. 30 कट्टे सोयाबीन आहे आता पण.
विकलं नाही मग?
नाही विकलेलं.
त्याचं हे कमी होईल की, वजन कमी होईल की?
नाही पण सर भावच भेटत नाही. आम्ही भाव वाढण्याचा वाट बघतायत.
अच्छा, हा, अच्छा, हा, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट, अहो थांबा ना, त्यांना बोलू द्या ना.
हां.
तुम्ही असं कशाला हे करता, असं नका करू. तर थांबा, मुद्दा असा आहे की काही सगळ्यांचे मुद्दे आहेत. आता काही काका म्हणाले की 12,000 रुपये मिळतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये आणि बाकीच्या गोष्टी पण त्यांना व्यवस्थितपणे मिळत आहेत. थांबा थांबा, तुम्ही बाजूला व्हा काका. तर या सगळ्या गोष्टी पण मिळत आहेत, त्यामुळे त्यांना अडचण नाही. आता इथे एक कुल्फी विकायला काका आले होते, त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. ते मगापासून खूप चर्चा करत होते राजकारणावरती महाराष्ट्राच्या. ते मगाशी मला म्हणाले की तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका म्हणून. मग आता भाषण ऐकलं का?
हा सर, चांगलं वाटलं.
कसं वाटलं भाषण? चांगलं वाटलं का?
हा,
मग आता कोण कोण निवडून येणार इकडे?
100% pankaja munde.
अच्छा, का पण आता पंकजा म्हणले की जातीपाती राजकारण चालू आहे.
जातीपातीचं राजकारण नाही तर pankaja munde जातीपातीचं राजकारण बिलकुल करत नाहीत.
नाही, पण ते विरोधी उमेदवार करतात त्या म्हणले ना.
विरोधी करत जरी असले तरी ह्या पंकजा मुंडेंना आत्ताच सांगितलं आपल्याला की आम्ही जातीपातीवर राजकारण करत नाही, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत आहोत म्हणून. आणि विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करायचं ना आपल्याला.
पण ते या वेळेला मराठा समाज म्हणतो की आम्हाला आरक्षण दिलं नाही सरकारनं, त्यांचा विश्वास नाही, जे आरक्षण दिलं ते टिकणार नाही असं वाटतं.
नाही, त्यांना 10% आरक्षण दिलं, 10% आरक्षण दिलं ते मान्य टिकलं, कोर्टामध्ये मान्य झालं, टिकलं म्हणून मान्य केलं ना त्यानं.
10% आरक्षण दिलं तर मान्य केलं ना त्यानं.
अच्छा, मग तुम्ही हा व्यवसाय करता, शेती पण करता का?
हा सर.
शेती किती आहे तुमची?
4 एकर आहे सर.
4 एकर. काय काय येतं शेतीमध्ये?
शेतीमध्ये कोरडवाहू आहे सर.
अच्छा, पाण्याचा प्रश्न आहे.
हा, पाण्याचा प्रश्न आहे.
अजून काय काय मुद्दे, काय काय विकास व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
विकास भरपूर, शेतकऱ्यांना सुविधा, जे ज्यांचे कोरडवाहू जमीन आहेत का त्यांना शेत समजा केज शहरामध्ये, केज शहर जे आहे का तिथं विहिरी नाहीत कुणालाच. जे योजना जे पाहिजेत का पाण्याच्या सुविधा नाही, तर विहीर भेटत नाही, तर शेततळे भेटत नाहीत केज शहरामध्ये.
पाण्याची सुविधा व्हायला पाहिजे. अच्छा, पाण्याची सुविधा झाली पाहिजे असं म्हणणं आहे. आणि आत्ताच्या सगळ्या राजकारणामध्ये आपण बघितलं की आता लोक जे आहेत ते सगळ्या बाजूने विचार करतात, म्हणजे विकासाच्या बाजूने विचार करतायत, जातीपातीचं राजकारण इथं होणार नाही असा विश्वास देत आहेत. अर्थात प्रचार संपायला अवघा एखाद दुसरा तास राहिलेला आहे आणि त्याआधी लोकांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. स्वतः उदयनराजे भोसले इथं आलेले होते, त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीनं जातीपातीचं राजकारण होऊ नये अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली. सर्वधर्म समभाव जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेला होता तो जोपासा आणि pankaja munde यांना गोपीनाथ मुंडे यांनी जशा पद्धतीनं महाराष्ट्रभर जातीपाती न बघता राजकारण केलं, अनेक लोकांना अनेक नेत्यांना मोठं केलं, तशा पद्धतीनं आत्ता पंकजा मुंडेंच्या पाठीशी आपण उभे राहा असं आवाहन सुद्धा छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं. त्यामुळं विकासाचे मुद्दे आहेत, शेतीचे मुद्दे आहेत, जीएसटीचे मुद्दे आहेत, नोकरीचे मुद्दे आहेत, रोजगाराचे मुद्दे आहेत आणि या सगळ्यावरती नेमका आता बीड जिल्हा नेमका काय विचार करतो हे आपल्या लक्षात येणार आहे. परवा दिवशी 13 तारखेला मतदान आहे आणि 4 तारखेला रिझल्ट आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये जे राजकारण झालं त्याचं नेमकी परिणिती कशात झाली हे आपल्याला 4 जूनला लक्षात येणार आहे. कॅमेरामन वैभवसह अभिजित, मुंबई तक.